डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे अस्मिता दर्शक. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये तीन फेब्रुवारी दोन हजार दहा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. राष्ट्रीय अस्मितेपेक्षा प्रादेशिक अस्मिता, जिल्ह्याच्या अस्मिता किंवा गावागावाच्या अस्मिता मोठ्या होऊ लागल्या की राष्ट्रीय समस्या निर्माण होऊ लागते. स्वतःच्या प्रादेशिक अस्मिता जपतानाच राष्ट्रीय अस्मितेलाही जपलं पाहिजे, तिला तडा जाता कामा नये अशी अपेक्षा व्यक्त करणारी आणि त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे अस्मिता दर्शक. अस्मितेचा अर्थ कधी दुसऱ्याचा द्वेष होऊ नये. अस्मितेचा अर्थ कधी दुसऱ्याचा द्वेष होऊ नये. कुणाच्या कपाळी कधी पुसटशीही रेष येऊ नये. कुणाच्याही कपाळी कधी पुसटशीही रेष येऊ नये. पुसटशीही रेष येऊ नये. पुसटशी रेष कपाळावरची म्हणजे आठी. कुणाच्या कपाळावरती आठ्या पडू नयेत. म्हणून पहिलं कडवं पुन्हा एकदा. अस्मितेचा अर्थ कधी दुसऱ्याचा द्वेष होऊ नये. अस्मितेचा अर्थ कधी दुसऱ्याचा द्वेष होऊ नये. कुणाच्या कपाळी कधी पुसटशीही रेष येऊ नये. कुणाच्याही कपाळी कधी पुसटशीही रेष येऊ नये. पुसटशीही रेष येऊ नये. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. गल्लीची अस्मिता जपता जपता, गल्लीची अस्मिता जपता जपता दिल्लीचीही अस्मिता जपली पाहिजे. गल्लीची अस्मिता जपता जपता दिल्लीचीही अस्मिता जपली पाहिजे. अस्मितेच्या मर्यादेने राष्ट्रीयता व्यापली पाहिजे. अस्मितेच्या मर्यादेने राष्ट्रीयता व्यापली पाहिजे. राष्ट्रीयता व्यापली पाहिजे. अर्थात कोणत्याही अस्मितेपेक्षा राष्ट्रीय अस्मिता आद्य, प्रथम आणि सर्वात महत्त्वाची आहे. हेच प्रतिपादन करणारं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. गल्लीची अस्मिता जपता जपता दिल्लीचीही अस्मिता जपली पाहिजे.
गल्लीची अस्मिता जपता जपता दिल्लीचीही अस्मिता जपली पाहिजे. अस्मितेच्या मर्यादेने राष्ट्रीयता व्यापली पाहिजे. अस्मितेच्या मर्यादेने राष्ट्रीयता व्यापली पाहिजे. राष्ट्रीयता व्यापली पाहिजे. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे अस्मिता दर्शक. अस्मितेचा अर्थ कधी दुसऱ्याचा द्वेष होऊ नये. अस्मितेचा अर्थ कधी कधी दुसऱ्याचा द्वेष होऊ नये. कुणाच्या कपाळी कधी पुसटशीही रेष येऊ नये. कुणाच्याही कपाळी कधी पुसटशीही रेष येऊ नये. पुसटशीही रेष येऊ नये. दुसरं आणि शेवटचं कडवं. गल्लीची अस्मिता जपता जपता दिल्लीचीही अस्मिता जपली पाहिजे. गल्लीची अस्मिता जपता जपता दिल्लीचीही अस्मिता जपली पाहिजे. अस्मितेच्या मर्यादेने राष्ट्रीयता व्यापली पाहिजे. अस्मितेच्या मर्यादेने राष्ट्रीयता व्यापली पाहिजे. राष्ट्रीयता व्यापली पाहिजे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं अस्मिता दर्शक.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.